नमस्कार, मी Pallavi. आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत कुरकुरीत झटपट तयार होणारा कुरमुर््याचा चिवडा. संध्याकाळच्या चहाबरोबर किंवा पाहुण्यांसाठी किंवा मल मुलांना मधल्या वेळेमध्ये देण्यासाठी हा चिवडा परफेक्ट आहे. खूप वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा कुरमुर््याचा किंवा याला काही चुरमुरेसुद्धा म्हणतात. हा चिवडा करण्यासाठी आपण अर्धा किलो कुरमुरे घेतलेले आहेत. कढाईमध्ये आपल्याला हे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे नरम झाले असतील तरीसुद्धा ते पुन्हा चांगले कुरकुरीत बनतात. थोडे थोडे करून आपण चांगले सगळे असे गरम करून घेतलेले आहेत आणि एका मोठ्या भांड्यात काढून घेतले. कढईत जरा तेल गरम करून घेऊयात. त्यात आता मी खोबऱ्याचे काप तळून घेते. तेल सुरुवातीला थोडंसंच गरम केलेलं आहे, म्हणून आपण सुरुवातीला हे खोबऱ्याचे काप तळून घेऊयात. मंद आचेवरती एक दोन ते तीन मिनिटांमध्ये लगेचच हे तळले जातात. आता काढून घेऊया. खूप जास्त डार्क रंगावरती हे खोबऱ्याचे काप तळायचे नाही, नाहीतर याची चव बदलते आणि चिवड्यामध्ये हे खोबऱ्याचे काप कडवट लागतात. खोबऱ्याचे काप काढून घेतले. आता यामध्ये आपल्याला एक वाटी शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तेल आता बऱ्यापैकी चांगलं गरम झालेलं आहे. गॅस मध्यम आचेवरती ठेवूनच आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे हे शेंगदाणे आतूनसुद्धा चांगले तळले जातात. तर हे बघा, अशा पद्धतीने साल तडकेपर्यंत हे शेंगदाणे चांगले तळून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणेसुद्धा आपण हे जे कुरमुरे भाजून घेतलेले आहेत त्यावरतीच काढून घेऊयात. शेंगदाणे काढून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक वाटी डाळं घालून घ्यायचं आहे. डाळं आधीच भाजलेलं असतं, त्यामुळे याला खूप जास्त तळायची गरज नाही आहे. खूप जास्त तळले गेले तर हे डाळं कडक होतं. खुसखुशीतपणा राहण्यासाठी आपल्याला फक्त एक ते दोन मिनिट तेलामध्ये गरम करून घ्यायचे आहेत आणि या कुरमुऱ्यावरती हे डाळंसुद्धा काढून घेऊया. आता डाळं काढून झालेलं आहे. या उरलेल्या तेलामध्ये आपण एक चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्येच आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पानं चांगली धुवून कापडावरती पुसून कोरडी करून घेतलेले आहेत. आता हा कढीपत्ता आपल्याला एक ते दोन मिनिट चांगला इथे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. यामधला पूर्ण पाण्याचा अंश असतो तो काढून घ्यायचा, नाहीतर हे जरासुद्धा कढीपत्त्याची पानं ओलसर राहिली तर आपला पूर्ण चिवडा मऊ पडू शकतो.
म्हणून इथे दोन ते तीन मिनिट तरी चांगला हा कढीपत्ता तळून घेतला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि यामध्ये आपल्या आवडीनुसार लाल तिखट जेवढं पाहिजे असेल तेवढं घालून घ्यायचं. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे तेलामध्येच आणि सगळं एकत्र करून घ्यायचं. लाल तिखटाबरोबरच आपण मीठसुद्धा इथेच घालून घेऊया, म्हणजे सर्व छान एकत्रित होईल. आता हा सगळा मसाला एकसंध कालवून घेऊया आणि आपण हा कुरमुऱ्यावरती घालून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळं छान खमंग फोडणी अशी या कुरमुऱ्यामध्ये घालून घेऊया आणि छान एकत्र करून घेऊया. तर अशा पद्धतीने मस्त झणझणीत असा आपला हा चिवडा तयार होणार आहे. हे बघा, मस्त सुगंध सर्व घरभर पसरलेला आहे. आता हे सगळे एकत्र करून घेऊया आणि पुन्हा हे पातेलं एक ते दोन मिनिट आपण गॅसवरती ठेवूया, म्हणजे छान एकत्र होईल आणि कुरमुरेसुद्धा मस्त पुन्हा एकदा गरम होतील. आणि हा चिवडा पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे, तरच हा छान कुरकुरीत राहतो. शेवटपर्यंत एकदम मस्त खमंग असा आपला हा चिवडा तयार राहतो. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.